चमचमीत अंडा मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अंडी, थोडीशी कोथिंबीर, भाजलेला कांदा, खोबऱ्याचा खीस, टोमॅटोची प्युरी, बारीक चिरलेला कांदा. इथे मी थोडेसे मसाले घेतलेले आहेत. घरचा मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर व थोडीशी हळद. आता आपण अंडी एका पातेल्यामध्ये घेऊन ती उकडण्यासाठी ठेवूयात. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, याच्याने त्याची साल पटकन सोलली जाते. तर यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, थोडीशी कोथिंबीर व खोबऱ्याचा खीस घालून याचं वाटण बनवून घेऊया. आता आपल्याला अंडी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहेत. इथे मी एका कढईमध्ये तेल घालून आपण जे कट केलेली अंडी आहेत ती थोडीशी भाजून घेणार आहोत. आपली अंडी छान प्रकारे भाजलेली आहेत. यामध्ये मीठ व लाल मिरची पावडर घालून अजून भाजून घेऊयात. आता आपली अंडी भाजून झालेली आहेत. एका डिशमध्ये ते काढून घेऊयात व याच कढईमध्ये आपण कांदा घालून छान भाजून घेणार आहोत. कांदा आपला भाजला आहे. याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून भाजून घेऊया. आता याच्यामध्ये आपण जे वाटण केले आहे ते घालून छान असं भाजून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून 2 ते 3 मिनटं छान परतून घेणार आहोत. यामध्ये आपण आता थोडंसं गरम पाणी घालणार आहोत. मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण या प्रकारे अंडी टाकून घेऊयात.